नमस्कार, Chanda's Recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला व्हेज बिर्याणी बनवून दाखवते. साध्या सोप्या पद्धतीने कशी बनवायची ती पाहूया. त्यासाठी लागणारं साहित्य तमालपत्र, मिरे, स्टारफूल, मसाला वेलची, वेलची, लवंग, शहाजिरे, दालचिनी, लिंबू आणि मीठ. आता आपण तयार करूया. तर मी बासमती तांदूळ घेतले एक वाटी, त्यात पाणी ओतूया आणि स्वच्छ असं धुवून घेऊया. तर मी पाण्याने तांदूळ धुवून घेते, ते धुवून घेतले. आता यामध्ये आपण पाणी ओतूया आणि एक तासभर आपण हे असं भिजत ठेवूया एक तासभर. तसं दुसरी तयारी करूया. तर मी चार कांदे घेतलेत, गॅस पेटवून त्यावर तवा ठेवला आहे. तर कांदे मी चिरून घेतलेत लांब असे. आता आपण तव्यामध्ये तेल ओतूया. तेल गरम झाले की त्यात आपण कांदा टाकून तळून घेऊया. तर कुरकुरीत असा कांदा तळून घ्यायचा, लागेल तसं मोठा बारीक गॅस करायचा. पहिल्यांदा मोठा करायचा, नंतर बारीक करायचा आणि थोडंसं लालसर असल्यानंतरच काढायचा. नंतर परत अजून त्याची प्रोसिजर चालू राहते. नंतर चांगला कुरकुरीत तळला जातो. तर मस्त असा कुरकुरीत तळला आहे कांदा. साहित्य चिरलेली कोथिंबीर, तळलेला कांदा, गाजर, पनीर, बटाटे, फ्लावर, टोमॅटो, मटार हे सगळं मी नीट करून चिरून घेतले. आता आपण एका भांड्यात दोन चमचे दही टाकूया. नंतर त्यात आलं लसूण मिरचीची पेस्ट टाकूया, बिर्याणी मसाला टाकूया, लाल तिखट टाकूया, हळद, मीठ हे सगळं चवीपुरतं टाकायचं. गरम मसाला एक चमचा मी तेल ओतले, कांदा तळलेलं, बारीक चिरलेली कोथिंबीर, चांगलं हे मिक्स करून घेऊया. पूर्ण मिक्स झालं पाहिजे मसाला. आता ह्यामध्ये आपण भाज्या घालूया. ते पहिल्यांदा वाटीमध्ये सगळ्या भाज्या ज्या धुवायच्या ते काढून घेते आणि यात पाणी ओतून मी धुवून घेते. तर मी धुवून घेते भाज्या. तर आता आपण ह्या सगळ्या भाज्या या मसाल्यात टाकूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. यात पहिला पनीर टाकूया, नंतर बारीक चिरलेला टोमॅटो टाकूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्यानंतर ह्यात तळलेला कांदा थोडा घालूया. आपल्याला नंतर कांदा अजून लागणार आहे. आणि चांगलं मिक्स करून झाकून ठेवूया दहा पंधरा मिनटं. तसं आपण दुसरी प्रोसिजर करूया. तर गॅस पेटवून त्यावर मी पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये आता भरपूर आपण पाणी ओतूया. पूर्ण तांदूळ सळसळीत शिजला पाहिजे. त्यात आपण सगळे मसाले टाकूया. नंतर त्यात लिंबू पिळूया. मस्त अशी पाण्याला उकळी आली आहे. आता हे भिजू घातलेला तांदूळ एक तास झाला आहे. आपण त्यात सगळा घालूया तांदूळ. तर भिजल्यामुळे लगेच एक उकळी आली की चांगलं वाफवलं जाते. आता हलवून घेऊया. ह्यात मीठ टाकूया. जास्त मीठ टाकायचं कारण पाण्यावर हे सगळं निघून जाते. चांगले उकळी आले की लगेच गॅस बंद करायचा आणि बघायचं तांदूळ थोडासा तुटतंय का. तर भिजवल्यामुळे लगेच एक उकळी आली की पण गॅस बंद करायचा. आता एका चाळणीमध्ये ओतून घेऊया.
चाळणीतनं एका ताटात काढून ठेवूया. आता आपण दुसरी तयारी करूया. तर गॅस पेटवून जाड बुडाचा पॅन आहे ते आपण गॅसवरती ठेवूया. आता हे झाकण उघडूया. तर मस्त असं मुरले, कलर पण मस्त आला आहे. आता ह्यात आपण तेल टाकूया पॅनमध्ये. तेल गरम झालं की ते आपण मसाला लावलेली भाजी सगळ्यात घालूया. तर मी गॅस बारीक केला आहे, चांगलं हे मिक्स करून घेऊया. हलवून घ्यायचं चांगलं आणि एका ठिकाणी गोळा करून ठेवायचं झाकून थोडा वेळ. नंतर झाकण काढायचं. आता आपण पाटीमध्ये जे मिक्स केलं त्यात थोडं पाणी करून ह्यात घालूया, परत हलवून घेऊया. चांगलं हलवल्यानंतर ह्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया, तळलेला कांदा घालूया थोडा. नंतर ते आपण वाफलेले तांदूळ एका चाळणीत काढले, ते तांदळा तां तांदळाचा थर सगळीकडं घालून घेऊया भाजीवरती. नंतर परत चिरलेली कोथिंबीर आणि तळलेला कांदा ह्याच्यावर घालूया. परत एक थर तांदळाचा घालूया वाफलेल्या. नंतर परत कोथिंबीर आणि कांदा घालूया. तर सगळा तांदूळ घातले तर कोथिंबीर आणि तळलेला कांदा वरती घालूया. परत ह्याच्यावर आपण तूप सोडूया. तर मी बारीक गॅस केले. आता आपण हे झाकण लावूया. ते छिद्र त्याला पण आपण कणकीचं कणकीनं पॅक करूया. त्याच्यावर खलबत्ता पालथा घालूया. वीस मिनटं बारीक गॅसवर वाफायला ठेवूया. वीस मिनिटांनी गॅस बंद करूया आणि अर्धा तासाने आपण हे उघडूया. तर अर्धा तास झाला आहे. आता आपण हे खाली घेऊया आणि आपण झाकण काढूया. तर मस्त असं ह्यात वाफ बसले तर मस्त असा आपला व्हेज बिर्याणी तयार झाला आहे. आता आपण प्लेटमध्ये खाण्यासाठी वाढूया. तर सुळसुळीत आणि सळसळीत असा मस्त असा भात आपला तयार झाला आहे. भाज्या जास्त घातल्या तर प्रत्येक घासागणिक भाजी खायला घास भाताचा छान लागतो खाताना. आता हे तोंडी लावायला काकडी आणि बीट ठेवूया. आता एक मी घास खाऊन बघते कसा झाला आहे बिर्याणीचा. तर मस्त झालं आहे. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.